चालू आहे.
कसा आहे बाजार?
बरं आहे.
कुठून आलात?
देऊळगाव सिद्धी.
बर, चिखलीहून आलात. तुमच्या इकडे कसं वातावरण आहे?
लंके.
लंकेच निवडून येतील वाटतंय?
हा. आ, शंभर टक्के, एकशे एक टक्का.
काय बरं नेमकं कोणतं काम आवडतंय लंकेंचं?
गरीब गडी आहे, चांगला गडी आहे, जिथं हाका मारीन ते उभा राहतोय.
नाही ना.
नगरबद्दल बोलताना लोक म्हणतायत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, असू द्या ना, जनशक्ती असू द्या, धनशक्ती किती असली तरी किस्सा आहे कसं आहे की कोणतरी अं, काम करणारं मग व्यक्तिमत्व पाहिजे ना प्रत्यक्षात.
हम्म हम्म
लंके साहेबांनी काम तुम्हाला सांगतो चांगल्यापैकीच केलेत कोरोना पिरियड मध्ये, लय मस्त कामं केलेत लंके साहेबांनी सुद्धा.
चांगले कामं केलेत. तर यावेळेस लंके साहेब निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
येते येते शंभर टक्के येते.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वांगदरीचेच आहेत.
इथलेच आहेत तुम्ही.
हा,
काय वाटतं तुमची इथं कोण होणार खासदार यावेळेस?
निलेश लंकेच होणार आहे ना.
लंके साहेब होतील वाटतंय.
हा हा.
पण आता लंकेंची पावर कमी पडते म्हणतात लोक.
कशी पावर कमी पडते, काम आहेत ना त्यांचे.
काम आहेत पण आता मतदारसंघ त्यांचा आमदारकीला.
मग मला काय म्हणायचं, बाकी सगळं जाऊ द्या, पण अं, लंके साहेब आहे ना सर्वसामान्य माणसात वागणारा माणूस आहे.
हा बर,
मग सर्वसामान्य माणसात वागणाऱ्याला महत्व द्यायचं का जे कधीतरी येणाऱ्याला महत्व द्यायचं?
मग कधीतरी येणारे पण म्हणतात की विखे साहेबांनी लय मोठी प्रगती केली.
केली असेल पण गोरगरिबापर्यंत आली का ती?
नाही आली बरोबर.
कस काय येईल?
मग कोणाला पाठवायचं खासदार म्हणून?
निलेश लंके सर.
लंके साहेबांना पाठवायचं.
हा.
इकडे अजून कसा आहे बाजार?
चालू आहे. बरं आहे.
कुठून आलात?
देऊळगाव सिद्धी.
बर, चिखलीहून आलात. तुमच्या इकडे कसं वातावरण आहे?
लंके.
लंकेच निवडून येतील वाटतंय?
हा. आ, शंभर टक्के, एकशे एक टक्का.
काय बरं नेमकं कोणतं काम आवडतंय लंकेंचं?
गरीब गडी आहे, चांगला गडी आहे, जिथं हाका मारीन ते उभा राहतोय.
हा, सर्वसामान्याच्या कामाला येतंय.
हा. पाच वर्ष झाले त्याला निवडून दिलं, गावात नाही आला अजून.
हा, तुम्हाला काय वाटतं?
शांत शांतच आहे.
शांत आहे सगळं.
हो.
आता लोकसभा निवडणूक लागली, कोणाला पाठवणार खासदार म्हणून?
तसे आम्हाला कोणालाच मतदान करायची इच्छा नाही राहिली. कोणत्याच सरकार शेतकऱ्याच्या दृष्टीने निर्णय घेणार नाही राहिलं.
पण आता खासदार म्हणून कोणाला तर निवडून देणंच आहे.
मग आम्ही आता तसं निलेश लंकेलाच पसंती देणार.
निलेश लंकेंना पसंत देणार.
हो.
काय सांगाल, कसा आहे आजचा बाजार?
बाजार चांगला आहे.
हा
दर बाजारपेक्षा दहा हजारांनी मार्केट रिवर्स आहे आज.
बर, स्वस्त आहे, घेणाऱ्याला चांगला आहे बाजारात.
हा, येणाराला चांगला आहे.
म्हणजे शेतकऱ्याला घ्यायला घ्याय, शेतकऱ्याकडे चारा आहे का?
हा, चार हजार कमतरता आहे, सोडून द्यायचा का माल ह्यो?
हा बरं, आता लोकसभा लागली, आता लोकसभेचं वातावरण तयार झालंय, काय वाटतं कोण होईल खासदार?
घेतला बी पाहिजे ना. हा, हा. खासदार निलेश लंकेंना द्या चान्स एवढा, असं माझं आमचं म्हणणं आहे.
हा, निलेश लंके येतील वाटतं निवडून?
हा, येतील ना, का नाही जनते जनतेचं सहकार्य असल्यावर नक्कीच येतील.
काय वाटतं एक? बर,
हा.
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांनी करोनामध्ये चांगलं काम केलं.
कोरोना चांगलं काम केलं.
हा,
बरं, विखे पाटलांनी
नाही ते नका विसरू आम्हाला.
तर बघू शकताय निलेश लंके यांचं काम लोकांना आवडतंय, निलेश लंकेंनाच मतदान करू अशी लोकांची भावना आहे. बघूया.
अहो, विखे साहेबांनी सांगितलं निलेश लंकेचं शिक्षण नाही आणि ते डॉक्टर आहेत, आणि मग डॉक्टर असल्यामुळे त्यांनी करोनाच्या काळामध्ये त्यांच्या डॉक्टरचा उपयोग का केला नाही?
हा हा हा
निलेश लंकेंनी सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं, लोकांना सहकार्य केलं, असा माणूस का नको? हा अहो घराणेशाही हटवायची.
काय वाटतं, निवडून येतील वाटतंय?
निलेश लंके दोन लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. काळ्या दगडावरची पांढरी रेष.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत लोकसभा निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
नाही बरोबर आहे.
आता काय झालंय, लंके साहेबांचं काम चांगलं आहे आणि गरिबीतला माणूस आहे, त्यामुळं त्यांची गरज आहे समाजाला, त्यामुळं लंके साहेबांचंच काम सगळ्यांनी करावं.
हा बर बर
आणि
हा नाही तर
लय मतानी, लय दोन अडीच लाखाच्या इतक्या इतक्या घराणेशाहीचे विखे पाटलाच्या विरोधामध्ये एवढी आहेत ना, ज्यावेळी शंभर लोकांना तुम्ही विचारा, ऐंशी लोक लंके म्हणत्यान आणि वीस लोक फक्त विखे म्हणत्यान. का द्यायचं विखे साहेबांना?
हा, लंकेच येणार आहे.
हा, लंकेच येणार.
काम लई केलं त्यांनी, आजारी होतं लई काय
नका काम करू दे, आपण सर्वसामान्य माणसांग बोलणारा माणूस आहे. मोठ्यांना काय करायचं, त्यांनी कवडीचं काम न करू त्यांनी किती काय ही फक्त ही कुठं डाळ्यान गुळा कुठं खासदार होते का?
शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत?
लंके.
लंके इकडे सगळेच निलेश लंके म्हणतात, काय मिळेल?
हा मग बरोबर आहे ना, त्याने लोक मध्ये लोकच जागावल्या तेवढे असं आहे.
बर, कोरोना काळातलं काम आवडलंय. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
निलेश लंके.
हा पण सगळ्यांच्या तोंडात निलेश लंके कशामुळे नेमकं हे?
निलेश लंके.
माणूसच ऍक्टिव्ह आहे, माणूस चांगला आहे.
हा माणूस चांगला आहे. काय वाटतं नेमकं लोकसभा निवडणुकीत काय होणार यावेळेस?
निलेश लंके.
हा काय कोणचं काम आवडतं निलेश लंके?
निलेश लंके. कोरोनात केलेलं काम, चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा,
एक नंबर माणूस आहे
हा तुम्हाला काय वाटतं कोण येईल निवडून?
हम्म, लंके साहेब.
पण विखे पाटलांनी ता- लई ताकद लावली म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, लंके साहेब, लंके साहेब.
हा नाराजी आहे लोकांची, तर यावेळेस निलेश लंके निवडून येतील.
हाय, शंभर टक्के काष्टीतून लीडवर राहील, हजार मताच लीड राहील काष्टीतून.
किती लीड भेटेल इथून? हा तर काय वाटतं एकंदरीत कशामुळे नेमका बदल पाहिजे लोकांना?
हा.
सर्वसामान्य जनतेतून म्हणजे एकदम सर्वसामान्यांना त्यांचे कामाचं स्वरूप, त्यानंतर त्यांच्या लोकांशी भेटण्याचं स्वरूप, ह्या गोष्टीवरून.
हा बर तर नगरमध्ये लंके साहेबांची हवा दिसते आपल्याला इथं, बघूया इथं अजून शेतकरी काय वाटतं तुम्हाला?
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
मला लंके साहेब वाटतंय.
लंके साहेब काय वाटतं एकंदरीत नेमकं कोणासोबत,
बरं वाटतं लंके साहेब, बरं वाटतं.
लंके साहेब.
कशासाठी नेमकं?
काय प्रकार, काम चांगले त्यांचे.
काम चांगलं आवडतंय, काय सांगाल तुम्हाला काय वाटतंय?
हो मग काम चांगलं आहे निलेश लंके साहेबांचं, काम चांगलं आहे साहेबांचं.
निलेश लंके साहेबांचं.
हा
तिकडे हा निलेश लंके.
लंके साहेब.
काय वाटतंय? अरे इथं बहुमत मामा लंके साहेबाला चाललंय.
आणि जाऊ द्या मग काय, जे त्याचे तरुण मंडळ तिकडे जाईन, आपण म्हातारमान जाग्यावर राहायचं.
हा पण तुमचं तरुण ऐकत नाही दादा.
नाही ऐकत, नाही ऐकत.
हा आता लंकेंना पाठवायचं म्हणतायत.
हा मग पाठवू दे की, काय लंके आपलाच आहे.
हा आपला जे मामाचं मत बदलायला लागलंय बरं का.
हा नाही नाही, जा आपलाच आहे लंके आपला, भाजपवाले आपली.
हा बर, तर या भावना आहेत शेतकऱ्यांच्या. अजून बारा बाजारामध्ये आपण फिरणार आहेत, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत नेमकं लोकांना काय वाटतंय. खरं तर बाजार काष्टीचा जो बाजार आहे तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला बाजार आहे. फसवा फसवी खरं तर होत नाही या बाजारामध्ये, बाकी बाजाराच्या तुलनेत चांगला बाजार आहे आणि काष्टीचं एक चांगलं नाव आहे आज महाराष्ट्रभर.